महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक वास्तू आहे जी प्रत्येक सत्ता बदलानंतर चर्चेत असते, ती म्हणजे वर्षा, मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान. पण तुम्हाला माहित आहे का की हा बंगला सुरुवातीला मुख्यमंत्र्यांचा नव्हता आणि त्याचं नाव वर्षा नव्हतं. या बंगल्याचा इतिहास, त्याच्या नावामागचं कारण आणि इथल्या वास्तव्याने मुख्यमंत्री पदावर काय परिणाम होतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणात वर्षा बंगल्यावरून अंधश्रद्धा, काळी जादू आणि जादू टोण्याचा मोठा गूढ खेळ सुरू आहे का? राजकीय नेत्यांवर होत असलेल्या आरोपांमुळे राज्यात एकच खळबळ उडाली. कोणत्या नेत्यांवर झालेत आरोप? कोणत्या रहस्यमय घटनांनी घेतले राजकीय वळण? महाराष्ट्राने दोन हजार तेरा मध्ये पहिल्यांदा अंधश्रद्धा विरोधी कायदा लागू केला, पण तरीही जादूटोणा, काळी जादू, अघोरी पूजा यासारख्या घटना अजूनही घडताना दिसतात. विशेष म्हणजे आता या अंधश्रद्धेची चर्चा थेट राज्याच्या राजकारणात होत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर काळी जादू केल्याचा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी केलाय. कायम चर्चेत राहण्यासाठी ते अशा प्रकारचे सनसनाटी वक्तव्य करत असतात. त्यांच्या मते बंगल्याच्या लॉनमध्ये कामाख्या देवी समोर कापलेल्या रेड्याची मंतरलेली शिंगे सापडली. पण यामध्ये कितपत तथ्य आहे, चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाचा वेध. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. इंग्रजांच्या काळात मलबार हिल परिसरात अनेक देखण्या वास्तू उभ्या राहिल्या. त्यात प्रामुख्याने गव्हर्नर, वरिष्ठ इंग्रज अंमलदार, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, रिझर्व्ह बँक आणि स्टेट बँक यांचे प्रमुख, तसेच मध्य आणि पश्चिम रेल्वेचे सरव्यवस्थापक अशा मोठ्या अधिकाऱ्यांची निवासस्थाने होती. त्याच भागात डग बिगन नावाचा एक बंगला होता, जो ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी राखून ठेवलेला होता. एकोणीसशे छप्पन साली वसंतराव नाईक कृषीमंत्री झाले आणि त्यांना सरकारने हा बंगला राहण्यासाठी दिला. हा बंगला त्यांना भावला, पण डग बिगन हे नाव त्यांना आवडलं नाही. त्यांना निसर्ग, शेती आणि पावसाविषयी जिव्हाळा होता. म्हणूनच त्यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवशी सात नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी या बंगल्याचं नाव बदलून वर्षा ठेवलं. मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या आकस्मिक निधनानंतर नाईक यांच्यावर राज्याची जबाबदारी आली. याच बंगल्यात पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि याच बंगल्याला अधिकृत मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान म्हणून मान्यता मिळाली. त्यानंतर अनेक मुख्यमंत्र्यांनी या बंगल्यात वास्तव केला, पण काहींनी तो नाकारला. शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मुख्यमंत्री झाल्यावर रामटेक हा बंगला निवडला, तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शंकरराव चव्हाण यांनी पुन्हा सह्याद्री बंगल्यावर मुक्काम केला. पण तरीही वर्षाचं महत्त्व कमी झालं नाही. यानंतर वर्षा बंगला सतत चर्चेत राहिलाय. शरद पवार यांच्याप्रमाणे वसंतदादा पाटील चार वेळा मुख्यमंत्री झाले, पण दोघे एकदाही आपला अवधी पूर्ण करू शकले नाहीत. अब्दुल रहमान अंतुले यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये वर्षा बंगल्याचा मोठा कायापालट केला.
एक मजला वाढवून तिथे स्वतंत्र शयनगृहे बांधली. आजही वर्षा बंगला केवळ मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापुरता मर्यादित नाही, तर तिथे अनेक महत्त्वाचे राजकीय निर्णय घेतले जातात. वसंतदादा, शरद पवार आणि ए आर अंतुले यांच्यानंतर बाबासाहेब भोसले, शिवाजीराव निलंगेकर, सुधाकरराव नाईक, मनोहर जोशी, नारायण राणे, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे अशा प्रत्येक वर्षा निवासस्थानी नेत्यांच्या कारकिर्दीचे काही ना काही वैशिष्ट्य राहिले. वसंतराव नाईक आणि फडणवीस असे दोघेच वर्षामध्ये पूर्ण पाच वर्षे राहू शकले आहेत. मात्र नाईक एक तप, तर त्यांच्या खालोखाल म्हणजे सुमारे साडेसात वर्ष विलासराव आणि सर्वात कमी काळ म्हणजे जेमतेम आठ महिने नारायण राणे वर्षामधील वास्तव्य उपभोगू शकले. वसंतदादा, सुधाकरराव आणि सुशील कुमार हे तिघे मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर राज्यपाल झाले, तर यशवंतराव आणि शंकरराव चव्हाण, मनोहर जोशी, सुशील कुमार आणि विलासराव आधी मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री बनले. आजच्या घडीला महाराष्ट्राच्या सत्ताकारणात वर्षा बंगल्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक सत्ता बदलानंतर हा बंगला कोणाच्या ताब्यात जाईल याकडे सर्वांचं लक्ष असतं. हा बंगला केवळ एक इमारत नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींचा साक्षीदार आहे. असे असले तरी अधूनमधून या बंगल्यात काळी जादू, पूजापाठ झाल्याच्या चर्चा घडत असतात. याआधीही अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सत्यसाई बाबा यांना मुंबईतील त्यांच्या अधिकृत वर्षा निवासस्थानी एका भव्य पूजा समारंभासाठी आमंत्रित केलं. दोन दिवसांनी आदर्श गृहनिर्माण सोसायटी घोटाळ्यात चव्हाण त्यांचे नाव समोर आले. यानंतर फक्त एका आठवड्याने त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही जादूटोण्याचे आरोप झाले. दोन हजार एकोणीस मध्ये सरकार स्थापनेसाठी पहाटे बगलामुखी देवीचा यज्ञ केल्याचा दावा केला गेला. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओत फडणवीस काही पूजा यज्ञांसमोर आरती करताना दिसत होते. तेव्हा फडणवीसांनी बगलामुखी केल्याचं पोस्टरमध्ये सांगितलं होतं. तेव्हा काही माध्यमांकडून या सगळ्यांची शहानिशा करण्यात आली होती. या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली पूजा ती खूप आधी झाल्याचं त्यावेळी असलेल्या पुजाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. पण तरीही त्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि त्यांनी केलेला यज्ञ राज्यात चर्चेचा विषय झाला होता. तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री होण्यापूर्वी गुवाहाटीच्या कामाख्या देवी मंदिरात जाऊन विधी केले. रेड्याचा बळी दिल्याचा आरोप केला जातो. तर भाजप आणि शिवसेना नेते आरोप करतात की उद्धव ठाकरे मातोश्रीवर काळी जादू करत होते. ते मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाला तेव्हा वर्षा बंगल्याकडे साफसफाई करताना टोपलीभर लिंबू सापडले. एकंदरीतच जादूटोणा, काळी जादू हे शब्द सध्या राज्याच्या राजकारणात चांगलेच चर्चेत असल्याचं दिसून येत आहे. पण कोण खरं कोण खोटं? राजकारणात अंधश्रद्धा आणि जादूटोण्यावरून आरोप प्रत्यारोप होत असले तरी सामान्य जनतेला काय महत्वाचं? महाराष्ट्राला प्रगती हवी की अंधश्रद्धा? काळ्या जादूचा हा खेळ कधी संपणार? तुमचं मत काय आणि वर्षाबद्दल तुमचे विचार काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.